तर तुला पण अ, तुझ्या ह्या मालिकेसाठी खूप शुभेच्छा. पण तू काय सांगशील तुझ्या कॅरेक्टरबद्दल, तुझ्या रोलबद्दल?
बेसिकली खूप छान वाटतंय. अ, आठ व- म- जसं तू म्हणालीस तसं दोन हजार चौदा साली माझी पहिली मालिका आलं होती आली होती देवयानी, अ, जिथून मी अ, या मालिका विश्वात पहिल्यांदा पदार्पण केलं होतं आणि खूप अ, छान वाटलं होतं मला. अ, अ, पहिल्यांदा अ, एक Vivek Sangleला एक वेगळी ओळख मिळाली होती star pravahमुळे आणि आज पुन्हा एकदा आठ वर्षांनी, दोन वर्ष मालिका चालली दोन हजार सोळा नंतर आता दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा star pravahसोबत अ, काम करण्याची मला संधी मिळाली आहे, सेवन सेन्स मीडियासोबत काम करण्याची संधी मिळाली आहे. सो मी स्वतःला खूप लकी समजतोय, कारण अ, मला आजही आठवतंय की तेव्हाचा star pravah आणि आत्ताचा star pravah three sixty डिग्रीचा ब बदल आहे. अ, आत्ता पाचशे सहाशेच्या जी आर पीमध्ये चॅनल आहे आणि अशा चॅनलसोबत प्रत्येक कलाकाराला काम करण्याची इच्छा असते. सो ती इच्छा आज माझी पूर्ण झाली, त्यासाठी star pravahचे खरंच मनापासून आभार. आणि अ, खूप छान शूट करतोय आम्ही गेले द- दोन तीन महिने. अ, सेटवर असं अजिबात आम्हाला वाटत नाही आहे की आम्ही कुठे बाहेर जातोय किंवा एक नवीन एक सवय झालेली असते आधीच्या सेटची, दोन तीन वर्ष काम करून पुन्हा एक नवीन लोकांसोबत अ, काम करायचं असतं, सगळ्यांशी जुळवून घ्यायचं असतं, पण इथे अजिबात असं वाटत नाही आहे आणि त्यामुळे ना काम करताना तो खूप ईज येतोय, खूप अ, छान गिव्ह अँड टेक होतोय. आर्टिस्ट को आर्टिस्ट एवढे खूप छान अ, मिळाले आहेत, त्यामुळे सीन्स करताना खूप मजा येते. जेव्हा बेसिकली खूप लवी डवी आहे, लाईफ एन्जॉय करणार आहे, लाईफचा एकच फंड आहे की लाईफ खूप छान एन्जॉय करायचं, सगळ्यांवर प्रेम करायचं, मजा मस्ती करायची. अ, हे सध्याचं कॅरेक्टर आहे जीवाचं, सुरुवातीच्या काही दिवसांचं म्हणू किंवा दोन तीन महिन्यांचं म्हणूयात आपण, आणि त्यानंतरचा जीवा. सो कॅरेक्टर हे कॅरेक्टर घेताना सुद्धा मला ती खूप एक्साइटमेंट होती जेव्हा शशांक सरांनी मला हे कॅरेक्टर सांगितलं होतं. तर अ, इथे ॲज अन ॲक्टर खूप काही गोष्टी परफॉर्म करण्यासारख्या आहेत आणि अ, खूप अ, छान वाटतंय मला त्या जीवावरती काम करताना, त्या कॅरेक्टरवर काम करताना. I hope ते अ, लोकांनाही तितकंच आवडेल. आणि आमचा शो जो की आता सोळा तारखेपासून येतोय, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता. सो मी तुमच्या मार्फत अ, सगळ्या महाराष्ट्राला, महाराष्ट्र काय star pravah वाहिनी दुबई अमेरिकेमध्येही पाहिली जाते, सो सगळ्या आमच्या रसिक प्रेक्षक रसिक प्रेक्षकांना मी विनंती करतोय की प्लीज येत्या सोळा तारखेपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता आमची मालिका पाहायला विसरू नका, lagna nantar hoilach prem, आपल्या लाडक्या star pravah वाहिनीवरती. Thank you so much.
क्या बात है यार, ठरवून दिलेलं वाक्य त्याने.